तरी ना आता आम्हाला ना दोन तीन दिवसांनी लग्नाला जायचं आहे आणि हळदीला पण जायचं आहे हळदीच्या दिवशी. तर मग तसंच तिथून पुढं प्रियंकाचे डोहाळे दोन तीन दिवस किंवा एक दोन दिवस राहणार आहे वाटतं. त्यांनी किती तारीख धरली अजून माहीत नाही, पण त्याच रेंजमध्ये धरणार आहे ते. तर मग आहे ना आता राहुलला विचारणार मी फोन करून डोहाळे ते कधी आहे. आणि राहुलला आहे ना राहुलवर प्रँक पण करणार आहे, तसंच मजाक करणार आहे. काय ना आम्ही नाही डोहाळेला येणार नाही, तुम्ही बड्डेला आले नव्हते म्हणून, असं प्रँक कॉल करून. ते ते जर ते काहीच म्हणणार नाही, ते फक्त फक्त म्हणशील का हा का राहुल म्हणून हा का म्हणले का नाही.
नाही तर रडायचं बरं का तो. रडन तो. कसं म्हणून बरं तो?
राहुल म्हणला का तुम्ही कधी येणार आहे, मग मी म्हणा आम्ही नाही येणार. मग म्हणून का बरं, मग मी असंच म्हणून मग फक्त म्हणून हा का हा का बरं असं म्हणून, असं मला वाटतं.
अक्काच्या याच्यावर करू का राहुलच्या याच्यावर करू?
मग म्हणून अक्का कधी येऊ का राहुल,
शेवटला शेवटचा डायलॉग अक्का कधी होता?
नाही पाहा तुमच्या मनावर असं म्हणून पाहा तुमच्या मनावर पाहून काय म्हणत चालू
नाही, असं नाही म्हणणार.
हॅलो.
असेल ना.
कुठं आहे रे?
घरी.
काय करतोय?
काय ताई संग बोलतो होतो.
काय रे?
काय नाही, असं चाललंय कुशाल वाटत काय आवरलं काय?
हा का?
हम्म.
मग
काय नाही, काय चाललंय?
ते किती तारखेला धरले डोळे?
अजून फिक्स नाही केली.
बरं, ही वहिनी काय म्हणते बाय?
काय नाही म्हणत, कधी धरणार एवढं डोहाळे?
आज तारीख फिक्स नाही केली, किती धरा मग?
धरा ना तुमच्या मनावर,
किती धरू?
किती पण धरा.
नाही नाही, पण तुमचे काम आवरले का?
आमच्या कामावर काय, आम्ही नाही येणार आहे,
हा.
आम्ही नाही येणार आहे डोहाळेला.
कमी.
तुम्हाला नाही सांगितलं का यांनी?
नाही हो.
नाही का? मी तर म्हणले त्यांना आपल्याला नाही जायचं डोहाळेला.
काय आलं?
तुम्ही नाही आले वीराच्या बड्डेला, म्हणलं आम्ही पण नाही येणार आता डोहाळेला. हॅलो,
हा.
तुम्ही बड्डेला नाही आले ना, म्हणलं मग आम्ही पण डोहाळेला नाही येणार.
हा.
मग
काय आलं? माझ्या डोक्याला का लोट देऊ का नेमकं काही तर माझ्या एक आधीच डोक्याला आदलं जमलं नाही, जाम झालं
लोडचा कुठे आहे तेच ना, मग तुम्ही बड्डेला नाही आले म्हणलं आम्ही पण डोहाळेला नाही येणार.
ते मग पाहू आता ते एकदा आज तुम्ही लय टेन्शन मध्ये काय नाही सांगा तू.
तेच ना मग तुम्ही बड्डेला नाही आले मग आम्ही पण डोहाळेला कसं काय येऊ? तुम्हा तुम्ही यायला पाहिजे होते ना बड्डेला. प्रियांका तर दुसऱ्याच दिवशी गेली लग्नाला, मग इकडं पण येऊ शकत होती ना.
हॅलो, तुम्ही तिला इकडं नाही पाठवलं बड्डेला?
हा.
लग्नाला तर तिला चार पाच दिवस पाठवलं, मग बड्डेला का नाही पाठवलं?
आता का म्हणून आता काय आता झालं ते झालं.
हा.
काय बोला माहिती अक्कल बंद झाली.
काय बोलावं सुचना का? जाऊ द्या मग, धरा तुम्हाला जवा धरायचे, तसं काही नाही. फक्त म्हणले हे म्हणत होते ना, म्हणून म्हणलं कधी.
हम्म.
हम्म. चालेल मग.
काय झालं पण?
हो तेच ना मग म्हणलं आता तुम्ही नाही आले बड्डेला, मग म्हणलं मी पण नाही येणार डोहाळ्याला म्हणलं. जाऊ द्या. प्रियांका नाही आली बड्डेला.
हा.
म्हणलं यांना लग्नाला जायला टाइम आहे. राहुलला मग प्रियांकाला इकडं नाही पाठवता आलं का म्हणलं मग. किंवा तुम्ही यायचं ना मग सगळ्यांनी बड्डेला, तुम्ही नाही आले.
घरी कोण नव्हतं ना.
हा.
घरी कोण नव्हतं ना.
तुम्ही थांबायचं ना एकट्याने गायांजवळ. प्रियांकाला पाठवून द्यायचं ना मग.
अचानक काय झालं काय
अच्छा, अचानक नाही, आधीच म्हणले मी यांना.
हा का?
हम्म. डोहाळे बिळायला काही जायचं नाही.
पाहतो काय नियोजन होतंय.
हा हा, करा, काही नाही, तुमचे डोहाळे चांगले मस्त. आत्या कुठे?
आहे ना.
हा का?
देऊ का?
हा हा.
अरे का, ऐक ना, अक्कावर प्रँक करून टाक.
अक्का.
नको नको, आत्या नको.
थांब ना, सांग.
कशाला?
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
काय करू राहिला?
काय नाही, कालवण बनवते.
कालवण. काय नाही, असंच केला होता.
हा भाजी. कालवण काय आणि भाजी काय, जे आलं ते बोलले बाई.
हा का?
मटणाची मटणाची भाजी.
विचार.
हा मग कालवणच म्हणतो आपण, काय भाजी एवढं सुशिक्षित.
मग कुठं आता आपण शहर मध्ये खेड्यावरची म्हणायचं जसं येईल तसं.
हा मग काय.
अगं मटण आणलं होतं.
हा.
ते गहू आणले वाहून मोकार थकवा आला का रात्री गहू केला. काल गोळा केला येळा माळ.
हा हा.
आणि रात्री केला तीन ला आलो झोपलो थोडं, परत सकाळी गेलो ते गहू आटून
हा.
राहुल तोंड कसं दिसतंय विचार ना अक्काला.
उठले.
हा ना, गव्हाने खरंच थकवा येतो.
आलो चा आलो चार ला.
विचार ना.
आणि मग आता बाजरीच्या भाकरी टाकी ती मी बनवली भाजी, म्हणलं जेवायला म्हणजे मग टाइम व्हायचं.
राहून दे म्हणते खरं तू म्हणते खरं.
हम्म. बरं आहे मग काय आज मटण.
काही मग काहीतरी खावा.
हा.
घशी पॅक झाली त्या खाकीन आणि आणि मोका तुरी.
हा, गुस्सा गेला असेल.
हम्म, लय भुसा जातो.
धर काय.
तुमचा झाला का स्वयंपाक?
आमचा स्वयंपाक चालू आहे.
काय भाजी बनवली तुम्ही?
आज आम्ही वांग्याचं भरीत. हम्म. काय नाही मग.
आता टाकली भाजी, कड आलाय.
राहुलच तोंड कसं आहे ते विचार.
हा का?
राहिली.
केवढं झालं ते विचारा.
हा.
काय म्हणतो भाऊ?
राहुलच तोंड केवढं झालं?
ते म्हणत्या राहुलचं तोंड कसं झालं विचार.
राहूच तोंड फार एवढं एवढं झालेलं आहे.
हम्म. फार एवढा एवढा झाला का?
हा, चिमणी.
हा का?
हा, तेजच नाही तोंड. खरंच नाही.
आता कसं आहे?
राहुलला मुद्दाम म्हणलं आम्ही डोहायलाच नाही येणार.
का मग?
मुद्दाम म्हणले त्यांना, म्हणलं तुम्ही आले नाही बड्डेला, आम्ही पण नाही येणार म्हणलं.
हा का?
हम्म. तेव्हा राहुलला कळलंच नाही. राहुल म्हणते आता मला काय बोलावं सुचना.
इकडे मला नाही.
ती उठली. नाही, मुद्दाम म्हणत होते मी. म्हणलं राहुलला.
राहुलला सांग, वही मीटिंगला करीत होते तो प्रँक करीत होते जरा.
आई देवा, त्याला खरं वाटलं काय?
दे त्याच्याकडं, ते करीन विचार, नाही तर रातभर झोपायचं नाही.
धर बोल भाऊ. धर या, धर.
काय म्हणतोय?
करते जेवण तुला लगेच.
काय म्हणतोय? काय काय आलं?
हॅलो. काय?
काय आलं?
काय माझं डोकं दुखायला लागलं, जाऊ दे.
डो डोकं दुखू राहिलं?
फोन करतो
आता. हॅलो.
हा,
बोल रे भाऊ.
काय म्हणतोय?
तो म्हणतो महापार डोकंच दुखायला लागलं, पण म्हणत झाली डोक्यात, कसं करावं आता?
अरे अरे, प्रँक प्रँक केला प्रँक.
घ्यावा. लय अवघड आहे भाऊ राहुलचं. प्लॅन केलता ना, काय किती माणूस झिरो होतो म्हणून पाहायचं होतं ना, असं बोललो.
बघायचं राहुलला किती लोड येतो.
हा
ही म्हणी आता आहे ना राहुलला फसवीतेच म्हणे, येणार नाही असंच सांगा ते म्हणे आता.
हा हा ना, तुम्ही प्लॅन केलता असं बोलण्याचा.
ती हा, तिनं बनवला व्हिडिओ त्याचा राहुल्याचा.
अयो अयो, काय बनवला?
का राहुल आता आहे ना, राहुल मी सांगणार आहे का आता आहे ना मी येणार नाही कार्यक्रमाला म्हणून. बघू राहुल कसं उत्तर देतो पुढं.
हा हा का?
राहुलला उत्तर दिलं नाही, गप्पडी घेतली डायरेक्ट, जस काय चक्कर आली.
हा हा, तसंच झालंय तो.
हा, ही म्हटलीच होती अगोदरच का राहुल काहीच बोलणार नाही, गप्प बसून घेतील.
हा, तसंच झालंय.
तसंच झालं.
तसंच झालं, नाही तुम्हाला कळालं होतं बघ.
हम्म.
मग हाय.
चालेल मग, काय चालू द्या तुमचं.
हा हा, चालेल चालेल चाललंय.
आम्ही आता एकोणावीस तारीख राहुल्याला सांग बर का.
हे राहुल तुला बोलायचं परत एकदा सांगा, राहुलला प्लॅन केला मुद्दाम व्हिडिओ बनवा तर त्याला खरंच वाटून राहिलं अगं अजून कवी लय.
हॅलो.
अरे ये मा ही बघ काय.
आम्ही तुम्हाला तुमचा व्हिडिओ काढत होतो, म्हणलं राहुलचं रिॲक्शन पाहू राहुल. हा,
मला खरं वाटलं, म्हणलं जाऊन मरू दे मग उद्या कॅन्सल.
मला माहित होतं तुम्हाला खरं वाटल.
राहुलला डायरेक्ट एखाद्या कार्यक्रम कॅन्सल केला असता.
आम्ही आम्ही कोणाला काय म्हणलो.
मला माहित होत तुम्ही काय, तुम्हाला काय बोलावं ते सुचायचं नाही.
आता सुचत नाही. ठेवू का? ठेवू का मग?